नमस्कार, जय शिवराय. हा जो तुम्ही हा डोंगराचा जो कडा पाहत आहात तो तानाजी कडा आहे. तानाजी मालुसरे आणि आपले मावळे याच कड्याने चढत ह्या सिंहगडावर चढलेले होते आणि जो की कोंढाण्याचा सिंहगड झालेला होता आणि त्याची पार्श्वभूमी आपल्याला माहिती आहे. सो कुसुमाग्रजांनी एक कविता लिहिली आहे आपल्याच या मावळ्यांवर, शिवछत्रपतींवर आणि आपल्या स्वराज्यावर. समर भूमीचे सनदी मालक, समर भूमीचे सनदी मालक शतयुद्धांचे मानकरी, रणफंदीची जात आमुची कोण आम्हा भयभीत करी. समर भूमीचे सनदी मालक शतयुद्धांचे मानकरी, रणफंदीची जात आमुची कोण आम्हा भयभीत करी. घोरपडीला दोर लावूनी पहाड दुर्गट चढलेले, घोरपडीला दोर लावणी पहाड दुर्गट चढलेले, तुटून पडता मस्तक खाली धुंद दडाने लढलेले, खंदकातल्या अंगावर हासत खेळत पडलेले, बाप असे कलिकाळ आमुचा कीर्त गाजली दिगंतरी, रणफंदीची जात आमुची कोण आम्हा भयभीत करी, रणफंदीची जात आमुची कोण आम्हा भयभीत करी. जय शिवराय.